हाय नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, मस्त, आनंदाचा आणि आरोग्याचा जाव अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सकाळचं टायमिंग आहे, आणखीन एका नवीन दिवसाची सुरुवात मस्त छान अशी झालेली आहे. तर शुक्रवारचा व्हिडिओ आहे, गुरुवारचा व्हिडिओ आपला आला नाही काही कारणांमुळे, तर असं पण उपवास पकडलेला होता. आणि मग शुक्रवारचा दिवसाचा व्हिडिओ आहे. सकाळी मस्त छान असं फ्रेश वगैरे झाल्यानंतर स्वतःचं सगळं आवरून झाल्यावर मग सर्वात अगोदर देवांना नमस्कार करून आता जे काही आपलं बाहेरचं घरातलं सगळं संपूर्ण देवपूजेच्या आधी झाड झटक जे काही करायचं आहे ते आवरून घेत आहे. घराला झाडू मारणं म्हणा किंवा गॅलरीमध्ये सगळं संपूर्ण झाडू मारून घेतलेलं आहे. आणि मग देवपूजेच्या आधी दरवाजा जो होता तो उघडून घेतलेला होता, कारण आधीच म्हटलं दरवाजा उघडण्यापेक्षा घरातलं आपण सगळं आवरून सावरून घेतून झाल्यानंतरच मग दरवाजा उघडूयात. तर बाहेरचंही झाडून घेतलं सगळं अंगणामधलं, कारण हळदीचं लेपन मार्गशीर्ष महिना चालू झाल्यापासून हळदीचं लेपन झालेलं नाही आहे, काही नाही. घरात साफसफाई वगैरे तेही झालेली नव्हती मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवारच्या आधी थोडीफार का होईना आपण थोडंफार आवरून सावरून घेतच असतो, पण काही झालेलं नाही आहे तसं. तर कारण मार्गशीर्ष महिना लागला आणि गावाला जाय गेली, तिकडनं आल्यानंतर लगेचच काही ना काही आपला गावी गेल्यानंतर कपड्यांचा पसारा म्हणा किंवा घरातलं काही असं असतंच. तर मार्गशीर्ष महिन्यातली जी काही तयारी होती ना ती काहीच झालेली नव्हती. आता म्हटलं एक एक करून हळूहळू आवरून घेऊयात. आणि बाहेरचं वगैरे आवरून झाल्यानंतर मग आपली नित्य जी तुळशीची पूजा आहे ती सकाळी मेन उठण्याचं कारण म्हणजे अंधार असल्यापर्यंत तुळशीला दिवा लावलेला मला खूप जास्त प्रसन्न असं वातावरण वाटतं. तर चला, तुळशीची पूजा इथं झालेली आहे. तर देवघर आज संपूर्ण खाली करून मस्त छान देव जे आहेत ना ते लकलकीत करून घ्यायचे होते, तर त्यासाठी सगळं देवघर आता खाली करून घेत आहे अगोदर. आणि मग सगळे देव स्वच्छ करून आपल्या जो मंगल कलश आहे त्याच्यातलं पाणी वगैरे बदलवून आज संपूर्ण देवघर मस्त छान असं क्लीन करून घ्यायचं आहे मला. तर त्यासाठी आता सगळं खाली करून घेत आहे, कारण धूळ वगैरे ना खूप जास्त जमा होते आणि कापड दोन चार दिवसातून नाही बदललं ना तर खराब होऊन जातं तिथेही. तर वेळच्या वेळी हे कापड बदललं गेलं तर छान आणि मस्त वाटतं. आणि मेन म्हणजे हॉलमध्ये देवघर आहे ना, तर समोरच असल्यामुळे त्याला वारंवार व्यवस्थित जसं आपण ठेवत राहिलो तरच ते छान दिसतं आणि चांगलं दिसतं. त्यामुळे वेळच्या वेळी आठवड्यातून एकदा तरी देवघर संपूर्ण क्लीन करून घ्यावंच लागतं आणि आठवड्यातून एकदा कापडही बदलवून घेत असते देवघरातलं. आणि कलश जो आहे तो मंगळवारी गुरुवारी आपला बदलवून होतो. तर आता देवघर स्वच्छ झाल्यानंतर म्हटलं आधी आता देव तसेच ठेवले, खाली करून घेतलं फक्त व्यवस्थित आणि कापड वगैरे टाकून घेतलं. आणि आपली जी सुरुवात झालेली आहे ती मग आता हळदीच्या लेपनाने, कारण लेपन एकदाचं झालं म्हणजे लेपन सुकेपर्यंत बरीचशी जी कामं आहेत ती होऊन जातील किंवा आपलं देवघर आवरायचं आहे तर ते होऊन जाईल आवरून. कारण काल गुरुवारीही लेपन झालेलं नव्हतं आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये तर गुरुवारी, शुक्रवारी, मंगळवारी लेपन झालंच पाहिजे, कारण मार्गशीर्ष महिना हा लक्ष्मी मातेचा प्रिय असा महिना आहे आणि त्यासाठी मग ह्या महिन्यात तर लेपन आपण आवर्जून केलं पाहिजे. लक्ष्मी मातेला हळद ही अत्यंत प्रिय असल्यामुळे आपल्या उंबरठ्याजवळ हळदीचं लेपन झालंच पाहिजे किंवा हळदीमुळे ना पॉझिटिव्हिटी खूप जास्त येत असते आपल्या मेन उंबरठ्यावरती. त्याच्यामुळे मेन दरवाजावरती हळदीचं लेपन जर आपण केलं ना तर इतका जास्त पॉझिटिव्ह जो अनुभव आहे ना तो आपल्याला येतच असतो. तर मस्त छान असं लेपन आता इथे करून घेते. आणि ज्याप्रमाणे आपण उंबरठ्यावर लेपन करतो ना त्याचप्रमाणे आपली जी मेन दरवाजाची चौकट आहे ना ही आजूबाजूची, तिथेही निदान पाच बोटं तरी हळदीचे आपण लावून घ्यायचे. जेव्हा वेळेस आपलं उंबरठ्यावरती लेपन करून झाल्यानंतर तर थोडं थोडं हळदीचं लेपन जे होतं ना ते चौकटीलाही मी इथे लावून घेतलेलं आहे मेन दरवाजाचा. आणि त्यानंतर मग संपूर्ण देव जे होते ना ते स्वच्छ उजळवून घेतले मस्त छान असे. आणि कळस जो आहेत ना तो पितांबरीने घासून घेत आहे, कारण जे लिक्विड आहे ना आपलं मी देवांसाठी जे वापरते त्याच्याने जर कलशाला पॉलिश करून घेतली तर कुंकूने जे स्वस्तिक काढते ना ते व्यवस्थित त्याला लागत नाही. मग स्वस्तिक छान व्यवस्थित असं जसं आपण घट्ट बसतं तसं, तर मग तांब्याला घासूनच घ्यावं लागतं. तर तांब्याही मस्त छान पितांबरीने घासून घेतलेला आहे. संपूर्ण देव मस्त छान असे उजळवून झाले आहेत. बाकीचे जे कळस आहेत ना ते मंदिरात जाण्यासाठी लागतात, तर तेही सगळे स्वच्छ करून घेतलेले आहेत.
तर आजपासून वैभवलक्ष्मीच्या व्रताला सुरुवात केलेली होती. शुक्रवार पहिला शुक्रवार आहे आणि मागच्या शुक्रवार जो होता तो तर गावीच गेला, त्यामुळे काही पकडला गेला नाही. तर आजपासून वैभवलक्ष्मीच्या व्रताला सुरुवात केलेली आहे. तसं तर श्रावणापासूनच सुरुवात करायची होती. श्रावण महिन्यामध्येही वैभवलक्ष्मी व्रताला सुरुवात केलेली खूप चांगली असते. तर श्रावणामध्येच मला वैभवलक्ष्मी व्रत करायचे होते, पण सुतक आणि वर्दी सारखं सारखं पूर्ण महिना तसाच निघून गेलेला होता श्रावणमधला. आणि मला शेवटी दोन तीन वर्ष झाले माझं चालू होतं की वैभवलक्ष्मी व्रत करायचे आहेत, पण सोळा सोमवारचे व्रत असल्यामुळे मी कुठलंच व्रत मध्ये घेतलेलं नाही आहे, कारण ते व्रत खूप जास्त कडक असतं आणि त्याला कुठलंच काहीच चालत नाही. मग आपले जास्त उपवास होऊन जातात, पौर्णिमा म्हणा किंवा चतुर्थी, परत लगोपाठ जर आले उपवास सगळे तर मग खूप जास्त गोंधळ होतो आणि आपलीही हालत खराब होते. म्हणून मग मी जोपर्यंत माझे सोळा सोमवारचे व्रत चालू होते तोपर्यंत काही धरले नाही. तर ह्या वर्षी मग आता मागच्या वर्षीच उद्यापन झालेलं आहे सोळा सोमवाराचं, तर वैभवलक्ष्मीचे व्रत जे आहेत ना ते पकडूयात असं म्हटलेलं होतं मी, पण मग श्रावणामध्ये त्याचमुळे काही व्रत झाले नाही करून, वर्दी सुतक सुतक सारखं चालूच असल्यामुळे व्रत काही पकडले गेले नाही. तर आता म्हटलं सुरुवात करूया आणि वैभवलक्ष्मी व्रत करूया. मागचा तर एक गेला, आता ह्या व्रतापासून सुरुवात जी आहे ती केलेली आहे. मंगल कलश देवघरातला मस्त छान असा पूजून झालेला आहे. नारळाला खूप छान मोठा कोंब आलेला आहे, म्हणजे झाडच झालेलं आहे आता. पण आता बघू आता पौर्णिमा वगैरे आली की मग त्यावेळेस नारळ चेंज करून दुसरा नारळ देवघरामध्ये पूजून घेईल आणि याला एखाद्या कुंडीमध्ये लावून देईल. मस्त छान असं मोठं झाड होऊन जाईल मग त्याचं नारळाचं. आता इथे देवघरामध्येही बसत नाही, ते वरती टच होत आहे देवघराला, त्यामुळे आता जसं तसं थोडे दिवस राहू देते. असो, आजची मस्त छान अशी देवपूजा झालेली आहे. सगळं आवरून होईपर्यंत उंबरठ्याचं लेपन जे होतं ते मस्त छान सुकलेलं होतं आणि लेपन सुकून झाल्यानंतर मग रांगोळी खूप छान अशी टाकली जाते मग त्याच्यावरती, कारण लेपन ओलं असलं तर ती चिकटते किंवा पूजन केलेलंही व्यवस्थित दिसत नाही, त्यामुळे पूर्ण सुकू द्यावं लागतं. म्हणून सगळी कामं सोडून आधी ज्यावेळेस गुरुवार असला किंवा मंगळवार असला, ज्यावेळेस लेपन करायचं असलं तर कामं सोडून आधी लेपनाला सुरुवात करावी लागते, तरच मग वेळेवरती रांगोळी वगैरे काढली जाते छान आणि उंबरठ्याचं पूजनही केलं जातं. तर उंबरठ्यावरती मस्त छान अशी रांगोळी आता काढून घेत आहे आणि छोटी का होईना, साधी सिंपल जशी येत असेल तशी, पण रांगोळी आपण काढलीच पाहिजे उंबरठ्यावरती. त्याच्याने जी शोभा येते आपल्या उंबरठ्याला तर कायच सांगू, खूप छान वाटतं आणि इतकं प्रसन्न असं वातावरण वाटतं ना, ज्यावेळेस उंबरठ्याचं पूजन झालेलं असलं, रांगोळी काढली गेलेली असली, त्यावेळेस खूप छान पॉझिटिव्ह आणि मस्त असं प्रसन्न वातावरण वाटत असतं. तर असो, मस्त छान पूजा झालेली आहे उंबरठ्याची. तर फुलं जरा उशिरा आलेली होती, कारण आमचा जो मंदिरातला फुलवाला आहे ना तो जवळजवळ साडेसात आठपर्यंत येतो, त्यामुळे फुलांना उशीर होतो. म्हणून जी आपली देवपूजा झाली ना देवघरामध्ये तुम्हाला फुलं दिसली नाहीत. मग त्यानंतर फुलं आणून झालेली होती मंदिरात जाऊन झाल्यानंतर, आणि मग उंबरठ्याचं पूजा जी आहे ती करून घेतलेली होती. आता कलश इथे मांडायला सुरुवात केलेली आहे मी. पाठ याचा वैभव लक्ष्मी व्रताचा सुरुवातीला तांदूळ घातलेले आहेत आणि त्यानंतर मग त्याच्यावरती आपल्याला कलश ठेवायचा आहे आणि कलशामध्ये एक रुपया आणि सुपारी घातलेली आहे मी. आणि मग याच्यावरती आपल्याला काही जास्त ठेवायचं नाही आहे, फक्त एक प्लेट ठेवायची आणि त्याच्यामध्ये सोन्याचा दागिना ठेवायचा आणि किंवा तो नसेल तर मग एक रुपया ठेवला तरीही चालतो किंवा चांदीची एखादी वस्तू ठेवली तरी पण चालते. कलशाला पाच वे ठिकाणी मी अशा पद्धतीने पूजा करून घेतलेली आहे, हळद कुंकू लावून वगैरे, आणि स्वस्तिक काढलेलं आहे समोर. त्यानंतर मग आपल्या गणपती बाप्पांचा इथं पाण्याने अभिषेक करून घेत आहे. ओम गंगणपतये नमो, ओम गंगणपतये नमो नमः असं पाच वेळा म्हणून गणपती बाप्पांचा अभिषेक करून घेतलेला आहे. आणि आता इथे थोडेसे तांदूळ घेतलेले आहे, तर त्याच्यावरती बाप्पांची मूर्ती ठेवलेली आहे आणि मग दिवे लावून घेत आहे. आता एक तुपाचा दिवा लावलेला आहे आणि दोन आपले तेलाचे दिवे लावलेले आहेत आणि दिव्यालाही अगोदर पूजून घेत आहे. त्यानंतर मग लक्ष्मी मातेच्या फोटोला वगैरे सगळं याची आपण पूजा करून घ्यायची. थोडं दूध ठेवलेलं आहे मी नैवेद्यासाठी आणि साखर ठेवलेली आहे गोडाचा प्रसाद म्हणून. अगदी साधं सोपं असं व्रत आहे. आपल्याला काही जास्त बाहेरून आणायची गरज नाही, काही खर्च करायची गरज नाही. साधं आणि सोपं वैभव लक्ष्मी व्रत आहे. मी याआधी बऱ्याच वेळेला केलेले आहेत, बरेच वर्ष, कारण मी लहान असताना माझ्या आईनेही हे व्रत बरेच वेळा केलेले आहेत. तर त्यामुळे आधीपासूनच मीही हे व्रत केलेलं आहे. आधीच्या घरामध्ये मी केलेले होते तिकडेही. फक्त हे सोमवारमध्ये आल्यामुळेच मध्ये माझा चार पाच वर्ष गॅप पडला, नाही तर पहिल्यापासून मी आपले याचे व्रत केलेलेच आहेत वैभवलक्ष्मीचे. तर सुख समृद्धी आनंदी आनंद वैभव देणारे असे हे वैभव लक्ष्मी व्रत आहेत. त्याचं पूजा आपल्याला म्हणजे पोथी वाचायच्या आधी आपल्याला स्तवन वाचून घ्यायचं आहे. लक्ष्मी स्तवन झाल्यानंतर मग सोन्याच्या दागिन्यांची हळद कुंकू लावून पूजा करून झाल्यानंतर मग ज्या लक्ष्मी स्वरूप देवींचे जेवढेही फोटो आहेत त्यांची पूजा करून घ्यायची. श्रीयंत्राची हळदी कुंकू लावून पूजा करून झाल्यानंतर मग शिलाची जी कहाणी आहे ती इथे पठण करून घ्यायची आहे. शिलाची कहाणी पूर्ण झाल्यानंतर मग आरती केलेली आहे. देवीचा पाठ सकाळी मांडून घेतला तरी चालतो, पण पोथी मात्र आपल्याला संध्याकाळीच वाचायची असते. संध्याकाळी सहा नंतर प्रदोष काळामध्येच आपल्याला पोथी वाचून घ्यायची आहे. तर पाठ जो होता ना तो मी सकाळीच मांडलेला होता आणि त्यानंतर मग आपली पोथी वाचायची सुरुवात संध्याकाळी केलेली होती. आणि स्वयंपाक मी बऱ्यापैकी करून घेतलेला होता. आधी फक्त गोडाचाच नैवेद्य तेवढा करायचा राहिलेला होता. थोडंफार गोडाचा नैवेद्य जो आहे तो द्यायचा, खीर किंवा शिरा म्हणा काहीही. आणि काही बनवलं नसेल तर गूळ साखर, तूप साखर वगैरे असं ठेवलं तरी पण चालतं नैवेद्य देताना. तर इथे मी शेवाळ्यांची खीर म्हटलं आता बनवून घेऊया. भाजीमध्ये मी शेवची भाजी बनवलेली होती मसाल्याची आणि चपात्या केलेल्या होत्या. आणि आता थोडीशी खी खीर बनवून घेत आहे. तर थोडं तूप घातलेलं आहे कढईमध्ये आणि त्याच्यामध्ये आपल्या ज्या शेवया असतात त्या छान व्यवस्थित अशा परतवून घेतल्या. आणि ड्रायफ्रूट्स कट करायला सांगितले होते मी वेदूला थोडे. आधी माझं लक्षात नस नव्हतं, म्हटलं तिला म्हटलं थोडे मदत कर, मग तिने कट करून दिले. थोडं दूध घातलं, थोडं गरम पाणी घातलं, कट करून घेतलेले ड्रायफ्रूट्स घातले, त्याच्यामध्ये छान व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि कस्टर्ड पावडर होती माझ्याकडे, थोडं दुधामध्ये कस्टर्ड पावडर व्यवस्थित अशी छान मिक्स करून घेतलेली आहे. आणि आता खीरमध्ये ही कस्टर्ड पावडर मिक्स केलेली टाकत आहे. खूप छान अशी चवीला होते कस्टर्ड पावडर घातल्यामुळे, मस्त छान चव येते आपल्या खीरीला. साखर घालत आहे याच्यामध्ये आता आणि त्यानंतर मग थोडंसं चिमूटभर चवीपुरतं असं मीठ घालणार आहे. तर मस्त छान अशी खीर आपली इथे तयार झालेली आहे, शेवाळ्यांची खीर. खीर बनवून झाल्यानंतर लगेचच मग मी देवी मातेला नैवेद्य वगैरे दाखवून दिला आणि नैवेद्य दाखवून झाल्यानंतर मग उपवास सोडायचा. अशा पद्धतीने वैभव लक्ष्मी व्रताचा जो उपवास होता आज पहिला शुक्रवार माझा इथे कंप्लीट झालेला आहे. तर चला ताईंनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच नेहमीप्रमाणे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले असेच रोज येणारे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. भेटूया पुन्हा उद्याच्या अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.